नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड शहरालगत असलेल्या नांदेड जिल्ह्यातील सर्वात मोठ्या वाडी ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा केव्हाही खंडित होऊ शकतो. वाडी ग्रामपंचायतीला नांदेड महानगरपालिका पाणी पुरवठा करत असते. या पाणी पुरवठ्याचे 4 कोटी रुपये थकीत आहेत, तर महावितरणचे 57 लाख रुपये देखील थकीत असल्याने वाडी ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा खंडित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणीपट्टी कर भरून पाणी पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन वाडी ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्व ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करू इच्छितो की महानगरपालिकेचे आज रोजी आमच्याकडे 4 कोटी देणं आहे आणि MSEBचे 57 लाख असे 4 कोटी 57 लाख देय आज रोजी ग्रामपंचायत कार्यालयावर आहे. या अनुषंगानं सर्व नागरिकांना आवाहन सरपंच प्रतिनिधी निखिलजी गर्जे, उपसरपंच बापूराव गंगाधररावजी पावडे, माजी सभापती बंडूभाऊ पावडे व सर्व सन्माननीय सदस्य यांच्या वतीने आम्ही आवाहन करू इच्छितो की सर्व मालमत्ताधारकांनी आपले पाणीपट्टी आणि मालमत्ताधारकाचे जो जो बिल आहे सर्वांना ग्रामपंचायतला देऊन सहकार्य करावे, जेणेकरून आपला येणाऱ्या काळात जो उन्हाळा आहे, आपल्या पाणीपट्टी आपल्या नळ पाणीपट्टी बंद होऊन आपली गैरसोय टाळेल. यासाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामविकास अधिकारी यांना आपण संपर्क साधून आपली पानपट्टी व मालमत्ताधारकांनी आपले मालमत्ताधारकाची मालमत्ता देयक हे सर्व देऊन ग्रामपंचायत कार्यालय वाडी यांना सहकार्य करावे. ही सर आणि लॉकडाऊन काळातील जो हो त्या 2020 पासून जो बॅकलॉग राहिला, या अनुषंगाने एक वेळेस सर्वांना अवघड जाईल, परंतु भविष्यामध्ये आपल्याला कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता सर्व ग्रामपंचायतच्या मार्फत आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करून विनम्र आवाहन करतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.